शेवटचा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! करो योग रहे निरोग, करो योग रहे निरोग. गांव गांव में जाएंगे, सबको योग सिखाएंगे. गांव गांव में जाएंगे,
धन्यवाद सर, तुमचे खूप खूप आभार. आता मी मंचावरती स्वागत करतो अ, श्री भोसले सरांचा आणि अ, स्वागत करायसाठी मी कमलेश पिसाळकर सरांना विनंती करतो की भोसले सरांचं स्वागत करा.
ठीक आहे. आज डिस्ट्रिक्ट इंटरव्हेन्शन सेंटर आणि डाएट यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्याकडं मुझे भी खेलने दो, मला पण खेळू द्या हा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये म्हणजे नियोजनापासून पिसाळकर सर संपर्कात होते माझ्या, तर त्यांना सुरुवातीपासून सांगितलं होतं की अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम आपण घेतात, कारण दिव्यांग म्हणजे दिव्यांग मुलांच्या श्रेणीमध्ये अनेक श्रेणी येतात. लोकोमोटर डिसॅबिलिटी असेल, हिअरिंग इम्पेअरमेंट असेल किंवा पार्शली ब्लाइंडनेस असेल, फुल ब्लाइंडनेस असेल किंवा इतरही आणखी ज्या न्यूरोलॉजिकल कंडिशन आहेत किंवा जे न्यू न्यूरो डायव्हर्जंट मुलं आहेत, या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या मुलांच्या वेगवेगळ्या क्षमता असतात. तर त्यांना योग्य वेळी त्यांच्यामधले जे काही क्षमता किंवा प्लस पॉईंट आहेत तर ते हेरून त्यांना जर कमी वयापासूनच चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आणि प्रशिक्षण मिळालं तर त्यांच्यामध्येही मोठ्या पद्ध प्रमाणावरती क्षमता असते की कुठल्याही अकॅडमिक फील्ड असेल किंवा स्पोर्ट्समध्ये असेल ते चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देऊ शकतात. तर आज त्यानुसार दोन्ही इथं होतं की Shadow Teacherचंही वर्कशॉप होतं आणि स्पोर्टच्या अनुषंगाने जे Sports Teacher आहेत त्यांचंही सेन्सिटायझेशन करण्याचा आपण आज इथं प्रयत्न केलेला आहे. अकॅडमिकमध्येही दिव्यांग मुलांसाठी खूप अडचणी येतात. म्हणजे आता जे न्यूरो डायव्हर्जंट मुलं आहेत तर ते एका जागेवरती बसत नाहीत, त्यांना बऱ्याचदा Shadow Teacherची वगैरे आवश्यकता मिळते आणि तेवढ्या प-, शाळा असतील किंवा एक जनरल समाजामध्ये अजून तेवढा अवेअरनेस नाही आहे की नक्की या मुलांच्या काय समस्या आहेत आणि ते Shadow Teacher मिळणं वगैरेही खूप जिकरीचं होतं. तर त्या अनुषंगाने मला वाटतं आजचा हा कार्यक्रम नक्कीच आपण त्या दिशेने एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे की जेणेकरून येणाऱ्या का कालावधीमध्ये जे दिव्यांग मुलं आहेत तर त्यांच्यामधल्या अकॅडमिक्समध्ये त्यांना कुठल्या अडचणी येणार नाहीत आणि दिव्यांग मुलं मेन स्ट्रीममध्ये असेल किंवा पॅरा ऑलिम्पिक्समध्ये असेल पार्टिसिपेट करू शकतात. हा म्हणजे खूप मेट्रो सिटीज असतील किंवा काही ठिकाणी ते त्या पद्धतीचं प्रशिक्षण अवेलेबल आहे, पण आपल्या आता Wardhaसारखं जिल्ह्याचं ठिकाण असलं तरी इथं खूप कमी प्रमाणामध्ये त्याबाबतची जनजागृती, अवेअरनेस किंवा सेन्सिटायझेशन म्हणजे जेही कोणी लोकं त्या क्षेत्रामध्ये आहेत तर त्यांच्यामध्ये अजून तेवढं हे झालेलं नाही आहे, सेन्सिटायझेशन झालेलं नाही. तर मला वाटतं आजचं वर्कशॉप नक्कीच त्या दिशेने एक पहिलं पाऊल आहे की कशा पद्धतीने मुख्य प्रवाहापासून ही मुलं वेगळी राहणार नाहीत आणि त्यांच्या ज्या काय अंगभूत क्षमता आहेत तर त्या, त्या ह्याने नक्कीच ते, अ, त्या भविष्यामध्ये जर त्यांना योग्य वेळी जर टॅप करून चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण मिळालं तर नक्कीच, अ, चांगल्या पद्धतीने ते एक्सेल करू शकतात. आता आजही आपण इथं पाहिलं की सूत्रसंचालन, अ, आपला, अ, दिव्यांग सहकारी करत आहे, तसंच आपले आता भानसे साहेब इथं बसलेले आहेत, तेही मला वाटतं मॅरेथॉनमध्ये सगळीकडे सहभागी होत असतात, तेही सगळ्यांसाठी एक इन्स्पिरेशन आहेत. त्यांनी आता, अ, मला वाटतं मागे दोन तीन मॅरेथॉनमध्ये त्यांना पारितोषिक मिळालेलं आहे, पंधरा झालेलं आहे.
पंधरा पंधरा झाले.
तर नक्कीच ही अभिमानाची बाब आहे. अ, तर हेच म्हणजे, अ, त्या पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने ग्रूमिंग मिळालं किंवा चांगल्या पद्धतीने जर, अ, सपोर्ट मिळाला तर नक्कीच आपले जे दिव्यांग मुलं असतील किंवा दिव्यांगामधले जे, अ, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा अडल्टही असतील तर त्यांनाही नक्कीच त्यांच्यामध्ये खूप प्रकारच्या क्षमता असतात. कारण जो दिव्यांग व्यक्ती असतो तर त्यामध्ये दुसरं काहीतरी जसं, अ, प्लस पॉईंट असतो तो नक्कीच असतो. म्हणजे त्यांच्यामध्ये जरी कुठली कमतरता असली तरी ते निसर्गाने इतर कुठलं तरी त्यांच्यामध्ये उपजत टॅलेंट देऊन नक्कीच भरून काढलेलं असतं. फक्त गरज असते की ती योग्य वेळी ओळखणं आणि त्याला आपण प्रोत्साहन देऊन, अ, त्यां-, त्यांच्यामधला आत्मविश्वास वाढवणं. तर नक्कीच आज खूप चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आयोजित झाला होता आणि या उपक्रमामध्ये सहभागी व्हायची त्यांनी सी ओ सर असतील किंवा मला संधी दिली त्याबद्दल मी, अ, आयोजकांचे आभार मानतो. तसेच आपल्याशी संवाद साधण्याची त्यांनी मला आता संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील उपक्रमास मी माझ्या वतीने शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
सर, तो ग्रुप फोटो काढ.
चालेल, चालेल. कुठं खाली काढतात?
हो, खाली.